Agri Horticulture Society of Western India यांच्यातर्फे येत्या सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. पुष्पप्रेमींसाठी पर्वणी ठरणाऱ्या या प्रदर्शनाच्या तीन दिवसात हजारो प्रकारच्या रंगीबेरंगी आकर्षक फुलांच्या ताटव्यांनी एम्प्रेस गार्डन बहरणार आहे. हे प्रदर्शन सकाळी नऊ ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी खुले आहे. हौशी पुष्पप्रेमींसाठी संस्थेतर्फे दरवर्षी जानेवारी महिन्यात पुष्प प्रदर्शन भरविण्यात येते. हे प्रदर्शन म्हणजे नवोदित चित्रकार, छायाचित्रकार, शिल्पकारांसाठी सुवर्ण संधीच असते. यावर्षी देखील वैविध्यपूर्ण फुलांची आकर्षक पद्धतीने मांडणी करण्याबरोबरच इकेबाना, बोन्साय आणि पुष्परचनांचे विभाग असतील. कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी स्वतंत्र कला विभागाचा समावेश यामध्ये असेल. याशिवाय बागकाम प्रेमींसाठी बागेतील अवजारे आणि बियाण्यांचे स्टॉलही येथे उपलब्ध असतील. प्रदर्शनाच्या निमित्ताने यंदाही हुरडा पार्टीचे आयोजन केले असून फेब्रुवारी अखेरपर्यंत उद्यानात लोकांना त्याचा आनंद लुटता येईल.